Ramkrushnahari vastra bhandar परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे ओतूर शाखेमध्ये. तर तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मुलींसाठी खास शॉर्ट कुर्ती. तर याच्यामध्ये वेगवेगळे आकर्षक रंग आहेत, पॅटर्न आहेत, कलर आहेत. फक्त 419 रुपयापासून आपल्याला या शॉर्ट कुर्ती खरेदी करता येणार आहे. पहा, तर यामध्येच दुसरा एक कलर आहे. पहा, डार्क कलरमध्ये तुम्हाला ही शॉर्ट कुर्ती खरेदी करता येणार आहे. यामध्ये वेगवेगळे कलर उपलब्ध आहेत. रामकृष्ण हरी वस्त्र भांडारच्या कुठल्याही शाखेमध्ये आपण ही खरेदी करू शकता. आपल्या वेगवेगळ्या ब्रांचेस आहेत, त्या सगळ्यांचे डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेले आहेत. त्याचबरोबर त्यांचे कोणत्या ठिकाणी या शाखा आहेत त्याचे लोकेशन सुद्धा दिलेले आहेत. तिथे आपल्या जवळच्या शाखेमध्ये जाऊन आपण ही खरेदी नक्की करा. तर पहा, हे शॉर्ट कुर्तीमध्ये वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे डिझाईन, कलर्स उपलब्ध आहेत. आता लॉंग कुर्तीमध्ये पाहूयात. लॉंग कुर्ती सुरू होते आपल्याकडे फक्त 659 रुपयापासून. त्यामध्ये पहा, लॉंग कुर्तीमध्ये हे असं डिझाईन आणि आकर्षक असा रंग तुम्हाला मिळणार आहे. हे मिळण्याचं एकमेव ठिकाण रामकृष्ण हरी वस्त्र भांडार. पहा, हा सुद्धा किती सुंदर असा पॅटर्न आहे आणि कलर सुद्धा खूप सुंदर असा. तर लॉंग कुर्तीमध्ये वेगवेगळे आपल्याकडे कलर उपलब्ध आहेत. पहा, हा एक कलर आहे. हे सगळे कलर तुम्हाला नक्की आवडतील. त्याचबरोबर राऊंडमध्ये म्हणजे थोडक्यात वन पीस सारखी कुर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. हा एक पॅटर्न तुम्हाला दाखवतो. हे पहा, खूप सुंदर असा कलर आणि त्याच्यासोबत हा असा बेल्ट सुद्धा मिळणार आहे. हे पहा, तर याची प्राइस सुरू होते फक्त 669 रुपयापासून. तर हे कुर्ती मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच रामकृष्ण हरी वस्त्र भांडार. या इथे आपल्याला वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे कलर, वेगवेगळ्या डिझाईन्स मिळणार आहेत. त्याचबरोबर 4999 रुपयाच्या खरेदीवरती आपल्याला थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी मिळत आहे. 10 ऑक्टोबर 2025 तर 31 मे 2026 पर्यंत आपल्याला या ऑफरचा लाभ घेता येणार आहे. नक्की भेट द्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार परिवाराला. तोपर्यंत धन्यवाद.